सांगा, तुमचं नाव सांगा.
माझं नाव अनिकेत निगोटे. मी शिवस्मृतीनगरला राहतो, वार्ड क्रमांक 5.
5मध्ये. आता तुम्हाला जे जे उमेदवार आता भेटायला आले त्यापैकी योग्य उमेदवार कोण वाटतो नक्की?
मला भेटायला तसे सगळेजण आले. योग्य दोन उमेदवार म्हणजे गणेश भाऊ खानदेश पण आहे. गणेश भाऊ खानदेश म्हणजे काय, प्रत्येकाच्या सुखादुखात येतच असतात आणि कंटिन्यू प्रत्येक त्यांचे म्हणजे फिरतच असतात ते वार्डामध्ये. कोणाचं काय येऊ, वाडी अडचण येऊ, म्हणजे रेग्युलरपणे त्यांचं फिरणं असतंच आहे.
म्हणजे जनसंपर्क चांगला आहे.
त्याच्यामुळं जनसंपर्क, थोडक्यात जनसंपर्क चांगला आहे, म्हणजे कंटिन्यू ते फिरत असतात. असं नाही त्यांचं म्हणजे लय मोठा बिझनेस आहे आणि काहीतरी काम बिम काम हे करतात, ते मोठा बिझनेस त्यांचा सांभाळायचा असं नाही काही. त्यांचं प्रत्येकाच्या रिलेशनशिप, सगळ्या गोष्टी, संबंध, नातेसंबंध, त्यांच्या सगळ्या गोष्टी चांगल्या आहेत जनतेशी.
ज्या ठिकाणी राहता त्या ठिकाणी लोकांचं आजूबाजूचं काय म्हणणं आलं?
लोकांचं आजूबाजूचं म्हणणं आहे, पण आता विषय काय आहे, जनतेचं कसं आहे, जनता मतदान करणार आहे पहिली गोष्ट. त्याच्यामुळं लोक आहे ना, पहिली गोष्ट सगळ्यात समोर येत नाही. कारण मंचर गावात कसं तुम्हाला माहिती आहे, आपल्या इथं काय चालू आहे, हुकुमशाही, दंडशाही, दमदाटी. त्याच्यामुळे लोक काय करतात, ते फ्रंटला यायला मागतच नाही.
लाट असते कुठं तशी लाट आहे का?
हा, लाट आहे, लाट 100%, 100% लाट आहे. हे तुम्हाला याच्यातून जरी नाही दिसलं तरी मतदानातून ते समजणारच आहे.
गणेश खानदेश.
गणेश खानदेश, हां.
काय तुमचं नाव सांगा.
अश्विनी हुले.
राहायला कुठे तुम्ही?
इथेच सोसायटीत.
सध्या तुम्हाला जे जे उमेदवार भेटायला आले, मग ठीक आहे, त्यांचे नाव नका सांगू, पण योग्य उमेदवार असं कोणतरी वाटतं असेल ना?
योग्यता असं मी नाही लगेच सांगू शकत, पण जे निवडून येईन ते तर योग्यच असणार आहे.
ते त्यांनी त्यांनी केलं पाहिजे, काय वाटतं मग यांनी प्रभागासाठी?
<laughs> प्रभावासाठी म्हणजे आता जे काही जे गरजेचं आहे सध्या तरी लाईटी मेन म्हणजे त्या गरजेच्या आहेत इथे, म्हणजे आमच्या इथे तरी. बाकी तर आता ज्या काय अजून तरी आता म्हणजे आता तरी जास्त तुम्ही काही सांगू शकत नाही, बस एवढं, सॉरी.
अजून काय कामं केली पाहिजे? महिला सुरक्षेचा प्रश्न आहे का या ठिकाणी?
हो.
त्याच्यावर काम केलं पाहिजे.
हो, केलं पाहिजे.
असा उमेदवार आहे का कोण याच्यावर असं थोडंसं वाटतंय तुम्हाला का हा करू शकतो त्याच्यामध्ये?
No comment, sorry.
हे तुमचं नाव सांगा.
माझं नाव हर्षवर्धन आहे खानदेशी.
राहायला कुठे?
इथं वैष्णवी सोसायटीमध्येच आहे.
मग काय वाटतं तुम्हाला, आता प्रभागामध्ये अनेक उमेदवार तुम्हाला येऊन भेटून गेले, कोण कोण भेटलं तुम्हाला उमेदवारांपैकी?
आता उमेदवार तसं बघायला तर भरपूर उमेदवार आहे. राष्ट्रवादी पक्षाचे म्हणजे घड्याळाचे उमेदवार आहेत, सेनेचे उमेदवार आहेत, अपक्ष उमेदवार आहेत. त्यानंतर आमचे म्हणजे खऱ्या अर्थाने लोकांच्या मनातील आमदार निकम साहेबांचा एक उमेदवार आहे, तुतारी पक्षाकडून लढणारा. सगळेच उमेदवार त्या ठिकाणी चांगले, कुणाला नाव नाही ठेवता येणार. पण खरं बघायला गेलं ना तर इथून मागचा विकास बघता आम्हाला शक्यतो नवीन माणसाला संधी देणं योग्यच आहे. आणि असा तोच माणूस पाहिजे जो लोकांमध्ये सदैव आहे. असं अचानक
म्हणजे तुम्हाला कुठं तुमचे गाराणं त्याच्याकडे सहज मांडता आलं पाहिजे.
गारा नाही मांडता आलं पाहिजे. आणि जो उमेदवार इथून मागं निवडून दिला आहे तो निवडून दोनदा आला आहे आणि तो अचानक साहेबांच्या म्हणजे आमदार खासदाराच्या पाठीमागं सदैव आणि इलेक्शन झाल्यावर तो वार्डात फिरतो असा उमेदवार नको आहे. आणि उमेदवार तोच पाहिजे जो कायम प्रत्येकाच्या सुखादुखात आहे, 24 तास वार्डामध्ये फिरणारा उमेदवार पाहिजे. आज त्याचा हात नाही धरा, कॉलर धरून काम करता आलं पाहिजे असा साधा उमेदवार आमच्या वार्डामध्ये शक्यतो एकच माणूस आहे, तो सदैव फिरतो. बाकी 2-4 उमेदवार आहेत पण पैशाची दमचाही तेच चालू आहे.
कोण योग्य उमेदवार वाटतो?
उमेदवार तसं बघायला गेलं तर सगळेच आहे, पण चांगल्या दृष्टिकोनातून बघायला गेलं तर उमेदवार खानदेशी म्हणून गणेश खानदेश योग्य आहेत.
योग्य उमेदवार.
सर्वसामान्य आहे, पैसे.
काय वाटतं, हे प्रभागाचा विकास करील का, काम करील का? कसं होतं हे एक मतदान केल्यानंतर 5 वर्ष पुन्हा नक्की मतदारसंघात फिरेल का?
बरोबर आहे.
काय अनुभव या ठिकाणी?
या ठिकाणी अनुभव म्हणजे खऱ्या अर्थाने ते अजूनपर्यंत कोणत्या सत्तेवर नाही किंवा कोणत्या याच्या पदावरती नाही, पण त्या ठिकाणी आज आमचा रस्ता जरी वैष्णव सोसायटी पुढे असेल तर त्या ठिकाणी त्यांनी भरपूर प्रयत्न केलेत. आज रस्त्याचे खांबळे आहेत, आमच्या प्रत्येकाच्या घरात लहान लहान मुलं आहे. आज एकही कार्यकर्ता बोलायला नाही आला, त्या माणसाने आज 11 खांब मंजूर करून आणले, त्यात 9च खांब लावले गेलेले आहेत. अजून 2-3 खांब काही विरोधकांनी तिथं नाही लावूनच नाही दिले आम्हाला त्या ठिकाणी.
हा, अडवणूक केली.
अडवणूक केली. आणि खरं सांगायचं ठरलं ना, साधा उमेदवार आहे, प्रत्येकामध्ये फिरणार आहे, असा उमेदवार शक्यतो आम्हाला भेटला तर कदाचित वार्डाचा विकास तर 100% होणार. कारण उमेदवाराला शोधता नाही येणार, पण हा उमेदवार 24 तास वार्डामध्ये फिरणार आहे, प्रत्येकाच्या सुखात आहे दुःखात आहे, कधीही आपण रात्री फोन केला तर हजर 100%.
हे झालं तुमचं, पण आजूबाजूच्या लोकांचा कल काय आहे?
हाय आहे कौल आहे. आता कसं होतं या ठिकाणी प्रत्येकाची दमबाजी, या ठिकाणी पैशाचा वापर भरपूर आहे. सर्वसामान्य इथं कामगार वर्ग असा आहे, आज रोजी प्रत्येक कामगार वर्गावर दम दम टाकला की ते गप्प बसतात, पण खऱ्या अर्थाने ते मत आज जाऊन आहे ना एखाद्या गोरगरिबालाच करणार. तुम्ही आज 5,000 दिले ना, 5,000 महत्त्व नाही देणार, पण एखाद्या गरिबाला आज खऱ्या ठिकाणी माणूस स्वाभिमानी पाहिजे, आमच्यापर्यंत पोहोचला पाहिजे. इलेक्शन आलं म्हणून तिथपर्यंत आला असं नाही, जो कामाचा माणूस पाहिजे.
कामाचा माणूस.
आणि खऱ्या अर्थाने उमेदवार गरीब पाहिजे, पैशाने मोठा नाही पाहिजे, त्याच्या मागं 4 जणांची टोळकी अशी गुंडांची नाही पाहिजे. सर्वसामान्य एकटा फिरला ना त्याच्या मागे आज जनता नसले ना, खऱ्या अर्थाने प्रत्येकाच्या मनामध्ये तोच आहे. जसं मान्य देवदत्त निकम साहेबांच्या वेळेस ठरलं, आज बरेचसे लोक पुढे नाही आली, पण खऱ्या अर्थाने मतातून त्यांनी दाखवलं लोकांच्या मनातला आमदार हा सुप्तेला.
सुप्त लाट होती पण त्या
तशी इथं 100% गणेश खानदेशाबद्दल आहे. आज आमच्या इथं राहतात म्हणून मी नाही सांगत, पण आज माझा एक व्यवसाय आहे, पिंपळा फाट्यावर व्यवसाय माझा. आज वार्डातले बरेचसे लोक तिथं माझं कपड्याचं आणि चप्पलचं दुकान आहे, बरेचसे लोक येतात. तर मी शक्यतो माझ्याकडून माहिती नाही काढत, पण बोलतात या ठिकाणी आपल्या एखाद्या गरीब उमेदवाराला द्या. आणि गरीब उमेदवार बघायला गेलं तर त्या ठिकाणी एकच हाच माणूस दिसतो, बाकी कोण 100% होईल.
यावेळी खांदे पालट होईल वाटतं, बदल होईल.
लोकांच्या मनात आहे, लोक बोलत नाही, पण त्या ठिकाणी करणार. आणि खऱ्या अर्थाने जे काही दुसऱ्या पार्टीचे उमेदवार आहेत त्यांच्याकडून दमदाशी किंवा पैशाचा वापर होतोय, त्या ठिकाणी लोक त्या ठिकाणी त्यांना त्या योग्य ते धडा दाखवणार, मतदानातून ते नक्कीच करणार.
तुमचं नाव सांगा आणि कुठं राहता?
माझं नाव गोकुळ झवेरी. मी वैष्णव रेसिडेन्सी खानदेशी माळा या ठिकाणी राहतो.
तुम्ही समाजात फिरता, काय वातावरण दिसतंय? नगरसेवक पदासाठी योग्य उमेदवार कोणता असावा आणि सध्या लोकांचा कल कुठे?
कल तर आता लोकांचा प्रत्येकजण आपापल्या अडचणी जो सोडवेल, वेळोवेळी त्याला उपयोगी पडेल, त्याला त्याच्या अडचणीमध्ये त्याला साथ दे म्हणजे आवाज दिल्यानंतर तो उभा राहून त्याची अडचण पूर्णपणे सोडवेल असाच उमेदवार, एक सक्षम उमेदवार देण्याचा प्रत्येकजण म्हणजे आपापल्या मताचा अधिकार बोजून त्याला निवडून देण्याचा प्रयत्न करेल. पण मला आज आमच्या सोसायटीबद्दल, आज मी आमच्या सोसायटीमध्ये गेले 15 वर्ष झालं आम्ही आज इथे राहतोय. पण 15 वर्षापासूनचा जो माझा अनुभव आहे तो वेळोवेळी माझे आज ते उमेदवार म्हणून उभे आहेत, पण ते माझे खूप चांगले मित्र आहे गणेश खानदेशी.
यांनी आम्हाला 15 वर्षामध्ये आमची लाईटची सोय, ड्रेनेजची सोय, यांनी वेळोवेळी आमच्या ज्या समस्या आहेत त्या ग्रामपंचायत असताना मंचर त्यांनी तिथे ते नेल्या, त्या सोडवल्या आणि त्याचा आम्हाला इथे फायदा म्हणजे त्या प्रत्यक्षात पाहायलाच भेटलेला आहे. आणि आम्ही आमची पूर्ण सोसायटी एक आमचे सहकारी, आमचे मित्र आणि आमच्या भागातले एक होतकरू व्यक्ती म्हणून त्यांच्याकडे पाहते आणि आम्ही त्यांच्या सक्षमपणे आम्ही त्यांच्या पाठीशी उभे आहोत, राहणार आहोत.
त्यावरती इथे लोकांचा कल वाटतो का तुम्हाला?
आता प्रत्येकाचं तर मतदान तो तो त्याच्या हिशोबानेच करेल, पण आमचे तर पूर्णपणे त्यांना सहकार्य आहे. लोक करतील सोसायटीतले, कारण त्यांना वेळोवेळीच प्रत्येकाला सोसायटीतल्या लोकांनी त्यांनी सहकार्य केलेलं आहे.
जे काही
कच्चा रोड होता, शाळेत जाणारी जी पोरं आहेत लांडेवाडीची, ती इथून लहान लहान मुलं चिखल तोडत जायची, तो त्यांनी मागे लागून तो डांबरीकरण करून घेतलं. ड्रेनेजची सोय, लाईटची सोय. आता लाईट आमची फक्त इथे 4 पोलपर्यंतच होती. आता त्यांनी पुढे परत पुढे पोल टाकून तो जो लाईटीचा भाग आहे अंधारातला भाग तो उजेडात आणला, जेणेकरून इथे बिबट्या बिबट्या ज्यावेळेस प्रवण क्षेत्र चाललं होतं त्यावेळेस जो भीतीचं वातावरण होतं ते कमी झालं त्याच्यामुळे, लाईटीमुळे वगैरे येणं जाणं सगळ्यांना सोयीस्कर झालं.
योग्य उमेदवार वाटतो?
योग्य उमेदवार वाटतो मला. काम केलं तर त्याचं ते आपण हे केलंच पाहिजे ना, सरांना केलीच पाहिजे. म्हणजे त्यांनी केलेल्या कामाची त्यांना पावती दिलीच पाहिजे आपण.